नांदगाव येथील आमदार निवासस्थानी आमदार सुहास अण्णा कांदे यांनी सर्व शासकीय विभागातील अधिकारी कर्मचारी यांची बैठक बोलावली होती. या प्रसंगी ते बोलत होते. अतिवृष्टीमुळे नांदगाव मतदारसंघातील विविध गावातील अनेक शेतकरी बांधवांच्या शेतपिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर आमदार सुहास अण्णा कांदे यांनी मतदारसंघात शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली होती. यावेळी त्यांनी शेतकरी बांधवांना धीर देत सरकारच्या मतीनं आपणास नुकसान भरपाई मिळणार असून स्वतः शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी असल्याची खात्री दिली होती. नांदगाव येथील आमदार निवासस्थानी शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची बैठक बोलावून पुढील आठवड्याभरात सर्व पंचनामे करून जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवले जाणार आहेत, या पार्श्वभूमीवर चर्चा करण्यात आली. या बैठकीस तहसीलदार, गटविकास अधिकारी तसेच कृषी अधिकारी व विभागातील सर्व अधिकारी, कर्मचारी वर्ग, विमा कंपनीचे प्रतिनिधी उपस्थित होते. यावेळी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांशी बोलताना आमदार सुहास अण्णा कांदे यांनी सांगितले.
तर कधी कधी रस्त्यामुळे माल निघत नाही. कधी कधी माल निघाला तर रासायनिक खतामुळं ते पिकं खराब होतं. इकडून तिकडून सगळं चांगलं झालं का मार्केटला नेऊन भाव मिळत नाही. इकडून तिकडून भाव मिळाला तर व्यापारी पळून जातात. म्हणजे किती रस्ते आहेत ग्रामीण भागातले लोक की.
Maharashtra twenty four news channel, Nandgaon.